लातूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात एजंट राज. लातूर उपप्रादेशिक विभागात ओव्हरलोड गाड्यांना अधिकारी वर्गाचा आशीर्वाद. लातूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात ओव्हरलोड व अनधिकृत प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांना अधिकाऱ्यांकडून सरळ सरळ आशीर्वाद मिळत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एजंटमार्फत ओव्हरलोड गाड्यांचे नंबरची यादी थेट मोटर वाहन निरीक्षकांपर्यंत पोहोचवली जाते. हे अधिकारी फ्लाईंग तपासणीसाठी निघाल्यावर यादीतील गाड्या विशेष कृपेने वाचवल्या जातात. यामुळे जिथे चोरांना पकडून गाड्यांना दंड व्हायला हवा तिथे चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा प्रकार सुरू आहे. लातूर परिसरात मोठ्या प्रमाणावर नियमबाह्य ट्रॅव्हल्स सुरू असून त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी प्रोत्साहन मिळत असल्याचा आरोप स्थानिक चालकांकडून होत आहे. वाहतूक विभागाच्या या संशयास्पद कारभारामुळे प्रवासी सुरक्षा व कायदा सुव्यवस्था यावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जनतेतून या रॅकेटची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.